Shiv Har Shankar Namami Shankar Shiv Shankar Shambho. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो.
सर्वप्रथम मंडळाचे प्रमुख श्री दादा महाराज यांना मी विनंती करतो, त्यांनी व्यासपीठाकडे यावं. सौ विनिता वहिनी यांना विनंती करतो, कृपया त्यांनी व्यासपीठाकडे यावं. स्वामी मार्गातील ज्येष्ठ अधिकारी श्री नगरकर काका यांना विनंती करतो, कृपया त्यांनी यावं. आपले मंडळाचे संस्थापक सदस्य श्री प्रफुल्लचंद्र कुलकर्णी यांना विनंती करतो, कृपया सर्वांनी व्यासपीठाकडे यावं. श्री स्वामी समर्थ. आज रविवार, महाशिवरात्र. आजचा आरतीचा मान ज्यांना मिळालेला आहे ते आपले गेल्या दीड दोन वर्षापासून इथे मंडळाशी जोडले गेलेले आहेत. सिंधी समाज ना, ते प्रामुख्याने सिंधी समाजाचे आहेत. मी मागे उल्लेख केला होता, सिंधी समाजाचे असले तरी त्या समाजामध्ये सुद्धा स्वामी भक्त भरपूर आहेत. तसेच त्यांच्या माध्यमातून आपल्या इथे मंडळाशी बरेच सिंधी कुटुंबातले सदस्य जोडले गेलेले आहेत. ते इथे नियमित मठात येतात, इथे पडेल ती सेवा करतात. आत्ता नव्यानेच एक दीड दोन महिन्यापूर्वीपासून एक नवीन त्यांनी सेवा दादांनी दिली त्याप्रमाणे सुरू केली आहे. दर गुरुवारी जेव्हा जी आपली पालखी निघते त्या पालखीच्या पुढे जो राजदंड असतो ते दर गुरुवारी येऊन ते स्वच्छ करणं, पॉलिश करणं हे सुद्धा ते सेवा करतात. तसेच यापूर्वीसुद्धा मंडळाच्या प्रत्येक ह्याच्यामध्ये त्यांनी सहभाग घेतलेला आहे. बाहेरगावी दादांचे ज्या ज्या वेळेस दौरे असतात, मग ते तिकडे सत्संग असो किंवा कोकणातला तिकडचा सोहळा असो, त्या सोहळ्याला ते आवर्जून असतात. बऱ्याचदा स्वतःचं वाहनही ते उपलब्ध करून देतात. असे आपले हे राजीव हिरानी मिलानी आहेत. तर मी दादांना विनंती करतो, त्यांनी या स्वामी भक्ताचा यथोचित सत्कार करावा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज महाशिवरात्र.
महाशिवरात्र म्हटल्यावर हा आजचा जो दिवस आहे हा हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र असा दिवस आहे. आजचा जो सोहळा आहे भगवान शंकराचा सर्व भारतभर साजरा केला जातो. या दिवशी शंकरा म्हणजे हा जो दिवस साजरा केला जातो भक्त लोकांकडून, असंही म्हणायला हरकत नाही की शंकराच्या सन्मानार्थ दिवस साजरा केला जातो असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. आजच्या दिवशी असंही मान मानलं जातं की भगवान शंकर प्रगट होतात असंही मानलं जातं. तसेच आजच्या दिवशी सर्व भक्तजन भक्तगण लोक उपवास करतात, रात्रभर जागरण करतात, ओम नमो शिवाय हा जप करतात, शिवलिंगावर जलाभिषेक करतात, असे विविध उपक्रम असतात शंकराचे. तर आजच्या जो काही पवित्र दिवस आहे त्या पवित्र दिनानिमित्त मी श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळातर्फे सर्व भक्त लोकांना शुभेच्छा देतो. श्री स्वामी समर्थ. आता आपल्या मंडळाचे ज्येष्ठ सेवेकरी श्री नांगरे काकांना मी विनंती करतो, ते काही सांगू इच्छितात. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. आपण जमखिंडीला जाऊन आता जवळजवळ आठ आठ नऊ दिवस झाले. सगळ्यांनी ग्रुप ग्रुपवरती अभिप्राय छान छान टाकलेले आहेत, पण त्या ग्रुपवरती मी काय टाकले नाही. म्हणलं एक दोन अनुभव मागच्या मागच्या गुरुवारी लोक जरा कमी होती, म्हणलं की सगळ्यांनाच ते कळेल, एक दोन अनुभव सांगतो. आम्ही प्रत्येक घरी पाठ्यपूजनसाठी दादांबरोबर आम्ही तिघं चौघंजण गेलो. भोसले होते, जोशी होते आणि आम्ही तिघं चौघंजण होतो. असं सगळं पाठ्यपुस्तक झाल्यानंतर तिथं एक स्वामी भक्त होते, त्यांच्या घरी गेलो आम्ही आणि तिथं त्यांचे वडील एक्सपायर झाले होते आणि त्या मुलाचा ॲक्सिडेंट झाला होता. साधारण वीस बावीस वर्षाचा तो मुलगा असा, आणि तो असं सर्व म्हणजे की वडील पाहिजे वडील पाहिजे असं सारखं म्हणत होतं. दादांनी त्याला खूप समजावून सांगितलं, खूप हे केलं. सगळे लोक ते म्हणले, सगळे आम्ही एवढी लोक भक्तजण सगळे आलेत तर तुमचं सगळं चांगलं होईल. आणि मला तिथं इतकं अश्रू आनंद अश्रू आले की दादांचं कार्य आपलं खूप जोरात चालू आहे. आणि हे वाळुंजकरांना सगळे वृत्तांत सांगितला. वाळुंजकरांना पण खूप छान वाटलं की अशी सेवा आपल्याकडं सगळी चालू राहू द्या. आणि तिथं सांगायचं म्हणजे राणी म्हणून होती, राणी तिचा वाढदिवस कधीही केलेला नव्हता, तिथं कधी केलेला नव्हता. आणि मी रात्री बारा साडेबाराला दादांनी तिचा वाढदिवस केला आणि त्यावेळी मी झोपलेलो होतो, मला काहीच माहिती नव्हतं. आणि त्यांच्या घरी आपण चुकून गेलो आणि ती राणी तिथं समोर दिसली आणि ती जमखिंडीला जवळजवळ तिथं दोन वर्ष सेवा चालू आहे. बनवताई बरोबर ती खूप सेवा करती आहे आणि ती अजूनही सेवा चालू आहे तिची भरपूर. असे असे दोन अनुभव मी सांगितले. श्री स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth. आपण नेहमीप्रमाणे सामुदायिक जप पहिला घेऊ. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा.
जटाजूट माथ्यावरी चंद्रकला शिरी धरी, जटाजूट माथ्यावरी चंद्रकला शिरी धरी, सर्पमाळ रुळे उरी, सर्पमाळ रुळे उरी, चिताभस्म सर्वांगासी, चिताभस्म सर्वांगासी, लिंपुनी राहे माझ्याकडे devmajha पाहतो आहे, माझ्याकडे devmajha पाहतो आहे. बरोबर आहे का? मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश. त्या ह्या ज्या ओळीतलं जे वर्णन असेल ना, तुम्ही जर का डोळ्यापुढं आणलं की डोक्यावर त्यांनी चंद्र धारण केलेला आहे, जटा वाढलेल्या आहेत, अंगाला सगळं चिताभस्म फासलेलं आहे. आणि हे वर्णन आज आपल्या मंदिरात प्रत्यक्ष स्वामींनीच महादेवाचा अवतार घेऊन इथे बसलेले आहेत. आणि हे ज्यांनी केलं, स्वामींना ज्यांनी हे रूप दिलं, ज्यांना विनंती केली महाराजांना की आज तुम्ही महादेवाच्या रूपात इथे या, तर अशा सर्व आपल्या भगिनींना मी इथे आमंत्रित करतो. ज्या इथे उपस्थित आहेत त्यांनी इथे व्यासपीठाजवळ यावं. एकदा ह्या सगळ्यांच्याकरता जोरदार टाळ्या. जरी हातात समजा बेलाचं पान असेल तरी हरकत नाही. ह्यांनी काल दिवसभर इथे थांबून आपलं घरचं सगळी कामं करून इथे आल्या आणि जे आज आपल्याला महादेव रूपात जे महाराज इथे बघायला मिळत आहेत तर त्याचं संपूर्ण श्रेय ह्या सगळ्यांना जातं. श्रीयुत आशिष भांबुरे आणि सर्व युवा सेवेकरी, आज आपल्याला इथं जी बर्फाचं जे शिवलिंग बघायला मिळतंय ही त्यांची कल्पना. आणि सगळ्या युवा सेवेकरांना मी एकदा इथे बोलवतो, त्यांच्याबरोबर ज्यांनी ज्यांनी त्याच्यात भाग घेतला होता अशा सगळ्या युवा सेवेकरांनी इथे मंचाजवळ यायचे. आज संध्याकाळी पाच वाजल्यापासून हे सगळं त्यांचं कार्य सुरू होतं. श्रीयुत आशिष भांबुरे ते त्यांच्याबरोबर ज्यांनी ज्यांनी सगळ्या या सेवेत भाग घेतला तर एकदा परत जोरदार टाळ्या सगळ्या लोकांच्या करता. नवीन नवीन कल्पना घेऊन आपल्या मंदिरामध्ये हे सगळं सादर होतं आणि आपण भाग्यवान की आपल्याला प्रत्यक्ष ही सगळी सेवा इथे नंतर बघायची संधी मिळते. इथलं वातावरण बदलून टाकण्याची जी क्षमता आहे ती आपल्या ह्या सगळ्या सेवेकरांच्या मध्ये आहे. महाराज सर तिथे बसलेले असतातच, फक्त कष्ट करणं हे आपल्या हातात आहे आणि हे पुरेपूर कष्ट करतात आणि आपल्याला तो आनंद मिळवून देतात की आपण प्रत्यक्ष महादेवाचं इथं दर्शन करतोय ते. Shri Swami Samarth. चंद्रकला शिरी धरी सर्पमाळ रुळे उरी, सर्पमाळ रुळे उरी, चिताभस्म सर्वांगासी, चिताभस्म सर्वांगासी लिंपुनी राहे, माझ्याकडे devmajha पाहतो आहे. जटाजूट माथ्यावरी. शंकर कधी असा आवरलेला वगैरे बघितलं का कुठलं रूप शंकराचं? छान अशा केस बीस असा आवरून बिवरून भांग बिंग पाडून बसले वगैरे असं नाही. जे त्याचं वर्णन आहे ना ते एक एक गोष्टीचं फक्त आता ह्या चार ओळी ज्या आहेत ना त्याच्यातल्या एक एक वाक्याचा किंवा एक एक शब्दाचा अर्थ असा की तो जटाभार जो त्यांनी सांभाळलेला आहे तो त्याचं असं प्रतीक आहे की पूर्ण तो वैरागी आहे. त्याला आपल्या केशसंभाराकडे लक्ष देण्यासाठी सुद्धा वेळ नाही आहे. जो आपल्या फक्त भक्तांसाठी योग साधना करत आहे, पूर्ण वैराग्य त्यांनी स्वीकारलेलं आहे. केस वाढलेले आहे, जटाभार सगळा वाढलेला आहे आणि तो जटाभार वाढलेला आहे. जी निसर्गामध्ये जी ऊर्जा आहे ती आपले केस केंद्रित करत असतात. पूर्वीचे ऋषीमुनी बघा ते सुद्धा असं वरती ते जटाभार बांधायचे किंवा शेंडी जी ठेवतात त्या ती जी ऊर्जा निसर्गात येत असती ती एकत्रित करून आपल्या शरीरामध्ये साठवण्याची ताकद त्या जटांमध्ये आहे. ह्या हा जटाभार त्याच्या तपश्चर्याचं प्रतीक आहे. जे हजारो वर्ष त्यांनी साधना केलेली आहे शंकरांनी, त्याचं ते प्रतीक आहे. आणि चंद्र त्यांनी शिरी धरलेला आहे तर का, जेव्हा समुद्र मंथनातनं जेव्हा हलाल म्हणजे विष जे पहिलंच उत्पन्न झालेलं होतं हे जगाचा विनाश करणारं असेल, ते विष त्यांनी स्वतः लगेच प्यालं आणि विष प्याल्यानंतर प्रचंड दाह त्याच्या अंगात निर्माण झाला. त्याचा कंठ निळा पडला. विष प्याल्यानंतर संपूर्ण शरीर मानवाचं ते काळं पडतं, पण तो कंठापर्यंत मर्यादित राहिला, कारण पार्वती मातेने तिच्या तपश्चर्येने परत त्याच्या कंठावरती हात ठेवला. कैलासाकडे त्यांना घेऊन जायला लागली, पण कैलासाकडे घेऊन जाताना मध्येच शंकरांना भोळ यायला लागली होती. कुठेतरी आता विश्रांती घ्यायला पाहिजे. त्यांनी विनंती केली पार्वतीला की मला तुझ्या मांडीवर डोकं ठेवून थोडी मला विश्रांती घेऊ देत.
आणि ही विश्रांती काही क्षणाची असेल, काही दिवसाची असेल, काही महिन्याची असेल, पण आज दक्षिणेकडे असं एक मंदिर आहे की जिथं शंकराचा ही विश्रांती घेतानाची मूर्ती आहे. शक्यतो शंकराचं एक तर लिंगपूजन असतं किंवा आपण ध्यानस्थ बसलेले शंकर बघतो, पण एक सर्वतोपल्ली असं दक्षिणेकडे एक मंदिर आहे, तिथं भगवान शंकर विश्रांती घेत आहेत. पार्वती माता आहे शेजारी आणि सगळे ब्रह्मदेव, विष्णूवर सगळे देवदेवता सगळ्यांच्या मूर्ती तिथे आहेत. असं एकमेव मंदिर आहे की जिथं शंकर झोपलेले की विश्रांती घेताना दाखवलेले आहेत ते. आणि मग तो दाह शांत झाल्यानंतर जो शीतलता पाहिजे ती शीतलता त्या चंद्राद्वारे मिळते, म्हणून तो चंद्र त्यांनी धारण केला आपल्या डोक्यावरती. गळ्यामध्ये सर्प आहे, शक्यतो सर्पाला सगळी लोकं घाबरतात, पण महादेव असे आहेत की निर्भीडपणे त्यांनी तो सर्प गळ्यामध्ये घातलेला आहे. त्याच्यापासून तुम्हाला कुठलंही भय होणार नाही, त्याला तुम्ही घाबरू नका. एक ही सगळी चिन्ह आहेत. सर्प म्हणलं तर आध्यात्मिकदृष्ट्या बघितलं तर तो शब्द जातो कुंडलिनीशी, आणि कुंडलिनी जी माणसाची आहे ती इथे आपल्या पोटाच्या इथे बेंबीच्या खाली असते, ती ती जागृत करायची, ती जागृत करून करून आपल्या मेंदूपर्यंत ती पोचवायची असते. पण महादेव असे आहेत की त्यांनी तिला एकदम आपल्या गळ्यामध्येच घातलेलं आहे, म्हणजे संपूर्ण कुंडलिनी शक्ती जागृत करून घेतलेली आहे आणि तिला आपल्या गळ्यात त्यांनी बांधून ठेवलेलं आहे. जेव्हा समुद्र मंथन होत होतं त्या समुद्र मंथनाच्याला आपल्याला माहिती असेल की मेरू पर्वताला त्यांनी खाली ठेवून कासवाच्या पाठीवर तो मेरू पर्वत आणि ते घुसळायचा असेल तर त्याला वासुकी नावाचा मोठ्या नागाला त्यांनी घेतलं होतं. तो वासुकी त्यांनी आपल्या गळ्यात बांधून ठेवला, कारण वासुकींनी सांगितलं आता माझं कार्य जर का तुम्हाला वाटत असेल झालं, पण माझी अशी इच्छा आहे की मला तुम्ही सतत जवळ ठेवावं, काहीतरी असं करा, म्हणून शंकरांनी त्याला आपल्या गळ्यात ठेवला तो सर्प. आणि चिताभस्म सर्वांगासी लिंपून राहे, हे शाश्वत सत्य शंकरांनी सांगितलं. जो मनुष्य आला त्याचं जीवन संपलेलं आहे. ब्रह्मदेव उत्पत्ती करतात, विष्णू पालन करतात आणि त्याचा लय हे महादेव करतात. म्हणून हा पृथ्वीचा जो संपूर्ण तोल सांभाळला गेलेला आहे तो शंकरांच्यामुळं. एक सर्वसामान्य आपलं काय होतं, हिंदू धर्मामध्ये अग्नी दिल्यानंतर आपल्या शरीराची राख होती, काहीच शिल्लक राहत नाही. आपलं शरीर आहे शेवटी त्या राखेत म्हणजे त्या मातीमध्ये शेवटी मिसळलं जाणार आहे. माती मोल आहे, आणि मी सुद्धा तुमच्यासारखाच सामान्य आहे. जरी देव असलो तरी मी सामान्य आहे. ही जी राख आहे ती शंकरांनी स्वतःला लावून घेतलेली चिताभस्म. उज्जैनला अजूनसुद्धा ताजी राख आणतात चितेची तिथे भस्मारतीला. ती राख त्यांनी आपल्या अंगाला फासून घेतलेली आहे. सर्वसाधारण आहे मी, जे तुमचं आहे ते माझं आहे. देह संपल्यानंतर मी तुम्हाला माझ्यात सामावून घेतोय. हा तर चिताभस्माचा अर्थ येतो. महा महादेव कसा आहे, ज्या गोष्टी दिसतात निर्गुण निराकार जे आपण म्हणतो, हा महादेव जे दिसत नाही तसा आहे. एक एक उदाहरण फक्त सांगतो. आपल्या गळ्यात एखादा हार असतो, त्याला चांगले मोती असतात, आपलं लक्ष त्या मोत्यांच्याकडे जातं. पण ते मोती ज्याने बांधून ठेवलेले आहेत, तो दोरा म्हणा किंवा ते रेशीम किंवा तो जो धातू असेल, तो धातू आपल्याला दिसत नाही आहे. तो धातू म्हणजे शंकर आहे. आकाशात जर का आपण बघितलं, आकाशात असंख्य तारका दिसतात. तारका दिसतात, दिसत नाही काय? आकाश रात्रीच्या वेळेला ती जी पोकळी आहे, तो जो अंधार आहे, तो अंधार म्हणजे शंकर आहे. दुष्टांचा नाश करणारा, असुरांचा नाश करणारा तो म्हणजे शंकर आहे. आणि आजच्या दिवसाला जसं आपण म्हणतो की आपलं संपूर्ण मानवजातीचं एक वर्ष, तसं महादेवांचा एक दिवस, तो एक दिवस त्याची विश्रांती. आता विश्रांती म्हणजे प्रत्यक्ष ते झोप घेत नाहीत, आरामशीर पडलेत, झोपलेत, संध्याकाळी उठतील, उद्या सकाळी उठतील असं नाही. त्यांची समाधी, त्यांना ध्यान, त्यांची शक्ती वाढवण्याकरता मग ते उपासना कोणाची करतात? तर हरीची, म्हणजे विष्णूंची. विष्णू हे नेहमी महादेवाची उपासना करतात, महादेव नेहमी विष्णूंची उपासना करतात. मग हे करण्याकरता जे एक दिवस लागतो तो आजचा दिवस. ह्या दिवसाला प्रत्यक्ष महादेवांनी समाधी अवस्थेत जाणं, त्यांची ध्यान अवस्था सोडून समाधी अवस्थेत जाणं, ह्या दिवसाला महाशिवरात्र म्हणतात. तसं बघितलं तर शिवरात्र प्रत्येक महिन्यामध्ये येते. कृष्ण पक्षामध्ये चौदावा जो दिवस असतो ती शिवरात्र असते. शास्त्रीयदृष्ट्या बघितलं तर ह्या दिवशी अंधार खूप असतो. आपले पूर्वज पण किती हुशार होते. पूर्वी असा दिव्याचा लखलाखाट नव्हता, मग त्या शिवरात्रीला का होईना काहीतरी आपल्याकडनं कर्म घडावं चांगलं, काहीतरी प्रकाश द्यावा म्हणून मग ते अखंड रात्रभर जागरण, परिते पेटवले जायचे किंवा कंदील पेटवले जायचे. आम्ही आत्ता जमखंडीला जे गेलो होतो तर ते एक रामतीर्थ नावाचं क्षेत्र आहे तिथं, तिथं पंच्याऐंशी फूट उंच दीपमाळ आहे. अशी दीपमाळ फक्त भारतामध्ये दोनच ठिकाणी आहे, एक रामेश्वर आणि एक रामतीर्थ. आणि आजच्या दिवसाला म्हणजे शिवरात्रीला काय करतात, रात्रीच्या वेळेला तिथली आरती वगैरे झाली की ते सेवेकरी तिथले पाठीवरती दहा दहा किलो तेलाचे डबे आणि दहा दहा किलो सरकीचा कापूस असं घेऊन दोन तीन सेवेकरी इतक्या वरती चढतात. ते रात्रीच्या अंधारात जाऊन तिथं असं मोठं गंगाळ्यासारखं असं एक पात्र आहे, त्याच्यावर ते कापूस टाकतात आतमध्ये, वरनं त्याच्यावर तेल ओततात, भरपूर कापूर टाकतात आणि ते प्रज्वलित करतात आणि ते अखंड रात्रभर जळत राहतं आणि त्याचा प्रकाश खाली मंदिरापर्यंत तो पडलेला असतो. आजूबाजू मंदिराच्या बाहेर खूप मोठं मंदिर आहे, पुराणकालीन मंदिर आहे, तिथे शिवशक्ती खूप जागृत आहे. हा हा शंकर ह्या त्याच्या मी आत्ता सांगितलं की जटा किंवा सर्प किंवा नंदीवरती जो आपण म्हणतो नंदीच का त्याने घेतला, तर एक प्रचंड शक्ती त्या वृषभामध्ये असते, काम करण्याची ताकद खूप असते. ही शक्ती, ही जी ताकद ती त्याच्यावरती सुद्धा ताबा, म्हणजे मी त्याच्यावर बसलेलो आहे, त्या नंदीवर मी बसलेलो आहे, म्हणजे हे सुद्धा सगळं माझ्या ताब्यात आहे. हे सगळं संपूर्ण विश्वच ज्याच्या ताब्यात आहे असा तो महादेव. असं त्याला आज आता आजच्या दिवसामागे अजून बरंच काही आहेत कारणं की पार्वतीबरोबर विवाह झाला किंवा गंगा जी त्यांनी आणली, गंगा ती त्याच्या जटांमधनंच त्यांनी ती संपूर्ण नियंत्रित करून मग त्याला ती पृथ्वीवरती सोडावी लागली. तो असा हा आजचा दिवस, ह्या आजच्या दिवसाचं असं खूप महत्त्व आहे. ही उपासना जी आहे ही शंकराने जे ध्यान केलेलं आहे संसारात राहून, परिवार होता, गणपती होता, कार्तिकेय होते, पार्वती होती. आपण आपल्या आरतीमध्ये नेहमी म्हणतो उमा वेल्हाळा, परिवार पण त्यांनी केला, पण त्याच्यातनं सुद्धा वेगळा सगळा राहून जेव्हा त्यांनी ही साधना आजच्या दिवसाला केली तेव्हा तो पर्वतासारखा स्थिर झाला. आपल्याला सुद्धा हे सगळं करून स्थिर व्हायचंय आपल्या मनाला. आणि आजच्या दिवसाला शास्त्रीयदृष्ट्या त्यांनी पण तपासलं होतं की आजच्या दिवसाला पृथ्वीचा जो उत्तर गोलार्ध जो आहे त्याच्यामध्ये इतक्या प्रचंड हालचाली होत असतात.
त्या हालचालींनी जी आध्यात्मिक क्षेत्रातली जी आपले साधक आहेत त्यांना खूप फायदा होतो. आजच्या रात्रीला आपण जमलं तर जेवढं जमेल तेवढं शंकराची उपासना, मी आत्ता जी स्तोत्र म्हणली ती स्तोत्र नाही म्हणलं तर कमीत कमी ओम नमः शिवाय हा जप जेवढा करता येईल तेवढा करायचा आहे. आणि आपल्याला आपलं मन स्थिर करायचं आहे. शंकर स्थिर कोणाप्रमाणे झाले? कैलासाप्रमाणे झाले. पर्वत जो अचल असतो तो हलू शकत नाही, तो स्थिरच राहतो एका जागेवर. किती वादळ येऊ देत, पाऊस पडू देत, तो हलू शकत नाही. त्या पर्वताप्रमाणे शंकराने स्वतःला बनवलं संसारात राहून. आपल्याला ह्या संपूर्ण दैनंदिन जी आपली दिनचर्या आहे त्याच्यात राहून जेवढं सहज शक्य असेल तेवढी उपासना करायची. ती ऊर्जा आज आपल्याला रात्री मिळणार आहे आणि हे शास्त्रीयदृष्ट्यासुद्धा सिद्ध झालेलं आहे. आज आजची रात्र ही आध्यात्मिकदृष्ट्या लोकांना खूप फायदेशीर ठरणार आहे. दुसरं असं की जेव्हा शंकर समाधी अवस्थेत आहेत, मगाशी मी सांगितलं की ते क-, काय त्यांचं कार्य काय की असुर शक्तींचा विनाश, वाईट शक्तींचा विनाश करणं. मग जेव्हा ते ध्यानात असतील तर ह्या असुरी शक्ती प्रबळ होतील, त्या प्रबळ होऊ नयेत म्हणून आपण शंकराची उपासना करायची. त्याच्याकरता ही आजची शिवरात्र ही महाशिवरात्र त्याला म्हणतात की शंकरांनी ध्यानातून स्वतःला त्यांनी अचल बनवलेलं आहे, स्थिर बनवलेलं आहे. आणि त्या महाशिवरात्रीच्या दिवशी आपण महादेवाचीच उपासना करायची. आणि आज आपल्याला जे बेलाचं पान इथे मिळालेलं आहे ते बेलाचं पान जे आपण मंत्र म्हणले सुरुवातीला त्याने ते पूर्ण भारलं गेलेलं आहे. आणि आपली युवा सेवेकरी कुमारी हर्षदा गायकवाडनी इथे ज्या लिंगावरती, ज्या शिवलिंगावरती बेलाचे पानं वाहिलीत ते शिवलिंगसुद्धा त्या मंत्रांनी भारलं गेलेलं आहे. तर हे प्रबोधन संपल्यानंतर आपण आपल्या हातातील बेलाचं पान तिथे त्या शिवलिंगावरती व्हायचं आहे. इथे बाहेर आपल्याला बर्फाचं शिवलिंग आहेच आहे, त्याचं दर्शन घ्या आणि हातातलं पान मात्र आतील शिवलिंगावरती व्हायचं आहे. मी आजच्या ह्या शिवरात्रीला इथे थांबतो आणि सगळे आपल्या आध्यात्मिक जे इथे लोक, भक्त लोक जी जमलेली आहेत त्या सगळ्यांना शुभेच्छा देतो की जेवढं जमेल तेवढं जागरण करा, जेवढं जमेल तेवढं शंकराची उपासना करा. काहीच नाही जमलं तर shree स्वामी समर्थ जप कमीत कमी बारा वाजेपर्यंत तरी करावा. आणि हा जो निसर्गाचा जो चमत्कार आहे आजच्या दिवसाचा, मी मगाशी म्हटलं की उत्तर गोलार्धामध्ये जी ज्या काही घडामोडी घडतात त्यांनी आध्यात्मिक शक्तीला वर ढकललं जातं आणि हे अनुभव सिद्ध केलेले लोकांनी, तर त्या संधीचा आपण फायदा घ्यावा.
म्हणून आजच्या दिवशी जेवढं जमेल तेवढं जागरण जरूर करा. मी इथे थांबतो. आपण एकदा स्वामींचा जय जयकार करू. आपल्याला फक्त आता रांगेमधनंच हे सर्व करायचं आहे, तर कृपया जसे पहिले बसलेले असतील तशी लोकं उठतील. आपल्याला आज कोरडा प्रसाद फक्त मिळणार आहे. पलीकडे प्रसाद व्यवस्था केलेली आहे, कुठेही गडबड गोंधळ होणार नाही. जी लोकं जागेवर बसून राहतील त्यांनी मनामध्ये ओम नमः शिवाय हा जप फक्त सुरू ठेवायचा आहे. मी आत्ता सांगितलं तसं जे पहिल्या रांगेपासून सगळे भक्त उठायला सुरुवात करतील, पिंडीवरती बेलाचं पान वाहतील आणि मागे मग प्रसाद घ्यायला जातील. जय जय श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ अण्णा महाराज की जय. हर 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 शंभो शिवशंकर.